हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मी तर खूप छान आहे. माझ्या easy life with श्वेतामध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये काही ब्युटी टिप्स सांगणार नाहीये, फक्त छोटे छोटे किचन टिप्स आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. खूपच छान आणि खूपच युजफुल टिप्स आहेत, तुमच्या वर्तमान काळात तुमच्यासाठी खूपच फायदेशीर आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. फार काही वेळ नाही घेणार, मी माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. सर्वात पहिलं, उशीचे कवर आठवड्यातून एकदा किंवा दोनदा धुवा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर सुरकुत्या पडणार नाहीत आणि पिंपल्सही येणार नाहीत. पाण्यात पुदिना टाकून प्या, यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतील. कडुलिंबाच्या पानांचा रस प्यायल्याने तुमचा पोट साफ राहील आणि त्यामुळे ऍसिडिटीही होणार नाही. रोज एक काकडी खा, यामुळे तुमच्या हृदयाचे ठोके व्यवस्थित होण्यासाठी म्हणजेच नियमितपणे होण्यासाठी मदत होईल. आता आहे पाचवं, नॉनव्हेज खाल्ल्यानंतर कधीही तुम्ही दूध पिऊ नये, कारण की तुमच्या शरीरासाठी हे खूपच हानिकारक आहे. सहावं, तांब्याच्या भांड्यात दूध कधीही ठेवू नये, त्यामुळे दूध हे विषारी बनतं. आता पुढे आहे सातवं, तुटलेल्या भांड्यात कधीही जेवण जेवू नका, कारण तुटलेल्या भांड्यामध्ये जेवण जेवल्याने तुमच्या घरामध्ये बरकत राहणार नाही. आठवं, कोणताही रस जास्त वेळ ठेवू नका, कारण की ते जास्त वेळ ठेवल्याने रसाची चव कडू होते आणि ते पिल्याने शरीराला हानिकारक ठरतं. नववं, जर तुम्ही आजाराने त्रस्त असाल तर शक्यतो अन्न कमी खा आणि ताजी फळे खा. दहावं, जर तुमच्या चेहऱ्यावर जास्ती सुरकुत्या असतील तर एक गावरान अंड घ्या, ते मुलतानी मातीमध्ये व्यवस्थित मिक्स करा आणि अर्धा तास चेहऱ्याला असंच राहू द्या. त्यानंतर आपला चेहरा धुवा, त्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुते नाहीसे होतील. 11, झोपून किंवा उभा राहून पाणी पिल्याने व्यक्तीचे पोट कमजोर होते, त्यामुळे झोपून किंवा उभा राहून पाणी पिऊ नका. 12, चिमूटभर हळद आणि चिमूटभर मीठ घ्या, ते पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करा आणि ते पाण्यासोबत पिया, त्यामुळे तुम्हाला गॅसची समस्या दूर होईल. नाकात किडा वगैरे गेल्यास गुलाबाचा अर्क बोटावर घ्या आणि ते नाकात टाका, त्यामुळे तुमच्या नाकातील किडा बाहेर येईल. 14, कारल्याचा रस रोज प्यायल्याने किंवा रोज नाही जमले तरी आठवड्यातून 3 वेळा तरी प्यायल्याने तुमच्या चेहऱ्यावरील पिंपल्स नाहीसे होतील, तसेच डागही नाहीसे होतील. त्यामुळे कारल्याचा रस पिणं खूपच उत्तम आहे. 15, ज्या घरात कांद्याचे रोपे असतात त्या घरात विंचू कधीच येत नाही. 16, ज्या घरात लिंबाचे झाड आहे त्या घरात डास कधीच येत नाही. 17, जर तुम्हाला युरिन इन्फेक्शन होत असेल दररोज दह्याचं सेवन करणाऱ्यांना युरिन इन्फेक्शन होणार नाही. 18, कापून ठेवलेला कांदा दुसऱ्या दिवशी खाऊ नये, कारण त्यामुळे तुमच्या पोटाचे विकार होऊ शकतात. 19. जर तुमचे केस वीक झाले असतील तर खूपच सोपा उपाय आहे. सकाळी उठल्याबरोबर जर तुम्ही कंघी केली तुमच्या केसांना तर तुमचे केस मजबूत होतील. लास्ट आहे 20. जर तुमचे ओठ काळे झाले असतील तर तुमच्या ओठांना रोज रात्री दही लावून झोपा, यामुळे ओठ मुलायम आणि गुलाबी होतील. अत्यंत खूपच सोपे टिप्स आहेत जे बऱ्याच महिलांना काही माहीत नसतं. चेहऱ्याची काळजी घ्या, सौंदर्याची काळजी घ्या. Easy life with श्वेताला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला तर मग आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. Thank you.